करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी हजारो वेगवेगळे व्यवसाय होलसेल आणि रिटेल पद्धतीने केले जातात. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आदी राज्यातून व्यापारी खरेदी विक्रीसाठी येत असतात. उलाढाल मोठी असल्याने दिल्ली स्थित एका कंपनीच्या नावाने बोगस कॉपीराईट संस्था स्थापन करून काही मंडळींनी गांधीनगरमधील व्यापाऱ्यांना लुटणारी टोळी कार्यरत आहे. कॉपीराईट कायद्याचा सरळ सरळ भंग केला जात आहे. या टोळीने गांधीनगरसह सांगली, कराड, सातारा आणि कोल्हापूर शहरात हातपाय पसरले आहेत. या 8-10 दिवसात या टोळीने लाखो रुपयावर डल्ला मारला आहे. तर काही जणांच्याकडे कारवाई होऊ नये यासाठी महिन्याला हप्ता लावला आहे. या टोळीने 4 दिवसापूर्वी चप्पल लाईनला टार्गेट करून तिथं डल्ला मारला. 3 ते 4 व्यापाऱ्यांनी टोळीची तहान भागविल्याने त्यांना मुभा देण्यात आली. एकाने नकार देता त्याच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला, पण तो बडगा उगारताना कायद्याचा भंग केल्याची चर्चा सुरू आहे. या टोळीचे कारनामे आता हळूहळू उघड होत असून काही व्यापारी धाडसाने पुढे येत आहेत. चॅनेलच्या माध्यमातून अशा या टोळ्यांचा पर्दाफाश करण्यात येणार असून गोपनीय पद्धतीने आमच्याशी संपर्क साधून पुरावे सादर केल्यास या टोळीला बेड्या ठोकणे अत्यंत सोपे जाणार आहे. पुराव्यानिशी माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गोपनीय ठेवले जाईल. आपण तात्काळ संपर्क करावा. महामीडिया 24साठी कीर्तिराज जाधव.